आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
मिरज-मालगाव वाहतूक सांगलीकर मळ्यामार्गे मिरजेत, अवजड वाहने आडवा रस्ता टाकळी रोडमार्गे मिरजेत. नागरिकांसमवेत झालेल्या बैठकीत पीडब्ल्यूडीची माहिती. मिरज-मालगाव रस्त्यावर पुलाचे काम सुरू असल्याने या मार्गावरील वाहतुकीसंदर्भात सार्वजनिक बांधकाम अधिकारी व मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांमध्ये बैठक झाली. मिरज प्रतिनिधी. मिरज-मालगाव मार्गावर दिंडी वेसजवळ पुलाचे काम असल्याने पुलाशेजारी तयार करण्यात आलेला वळणाचा पर्यायी रस्ता पावसाळ्यात वाहून गेलाय. म्हणून या मार्गावरील दुचाकी व लहान चारचाकी वाहने सांगलीकर मळ्यामार्गे सोडण्याचा तसेच अवजड वाहने सुभाषनगर आडवा रस्ता टाकळी रोड मार्गे सोडण्याचा निर्णय सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतलाय. बांधकाम अधिकारी व मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. मिरज मालगाव मार्गावर दिंडी वेसजवळ ओढ्यावर पुलाचे काम सुरू आहे. पुलाशेजारी वळणाचा पर्यायी रस्ता करताना पाईपलाईन टाकण्यात आले नसल्याने हा रस्ता पावसाळ्यात वाहून गेला. त्यामुळे या मार्गावरील वाहनधारकांचे मोठे हाल होत आहेत. नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त आहे. याबाबत मिरज सुधार समितीने बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना जाब विचारल्यानंतर मंगळवारी सार्वजनिक बांधकाम विभाग सहाय्यक कार्यकारी अभियंता किशोर पवार यांच्या दालनात सुधारवादी कार्यकर्ते व नागरिकांची बैठक झाली. शहरात येण्यासाठी पर्यायी रस्ताबाबत चर्चा झाली. सांगलीकर मळ्यातील रस्त्याची डागडुजी, रस्ता शेजारी झाडेझुडुपे हटवून या मार्गावर दुचाकी व लहान चाकी वाहने सोडण्याचा तसेच अवजड वाहने अवजड वाहने सुभाषनगर आडवा रस्ता टाकळी रोड मार्गे सोडण्याचा निर्णय झाला. याबाबत वाहनधारकांना सूचित करण्यासाठी सुभाषनगर चौकात तसेच दिंडीवेस चौकात मोठे फलक लावण्यात येणार असल्याचे तसेच या रस्त्यावर वाहतूक नियंत्रण पोलीस कर्मचारी नियुक्त करण्यात येणार असल्याचे सहाय्यक कार्यकारी अभियंता किशोर पवार यांनी सांगितले. यावेळी शाखा अभियंता धैर्यशील रणदिवे, मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेशी, राजेंद्र झेंडे, सुनील गुळवणे, अभिजित दाणेकर, वसीम सय्यद, धनंजय शिंदे, नरेश सातपुते यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
रस्त्यावर दिंडीवेस येथे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुलाचे बांधकाम चालू आहे. पुलाच्या बांधकामाकरिता वळणमार्ग तयार करण्यात आला होता, परंतु अतिवृष्टीमुळं ते वळणमार्गाचं वारंवार नुकसान होत आहे. त्यामुळे ते वळणमार्ग आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. धोकादायक परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे पर्यायी रस्त्याने वाहतूक वळविण्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून नियोजन केले जात आहे.
मिरज मालगाव रस्त्याच्या पुलाचे काम सुरू आहे, पण पुलाशेजारी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वळणाचा रस्ता करण्यात आला होता, पण त्या वळणाच्या रस्त्यात पाईप नसल्यामुळं तो रस्ता एका पावसाळ्यात वाहून गेलेला आहे. त्यामुळं मिरज मालगाव रस्त्यावरील जे रहिवासी असतील किंवा मिरज पूर्व भागाला जाण्यासाठी रहिवासी असतील त्यांचे प्रचंड हाल हाल होत आहे. या संदर्भात मिरज सुधार समितीनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता. त्या अनुषंगानं आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता किशोर पवार सर यांच्या दालनामध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आत्ता जो प्रकार घडलेला आहे या संदर्भात वाहनधारकांना कशा पद्धतीने कमीत कमी त्रास या रस्त्यावर कशा पद्धतीने करता येईल या संदर्भात चर्चा झाली. या ठिकाणी चर्चेमध्ये असं ठरलं की सांगलीकर मळामध्ये जो रस्ता आहे त्या रस्त्यावर लहान वाहनं असतील, दुचाकी वाहन असतील किंवा चारचाकी लहान वाहनं असतील, त्या वाहन त्या सांगलीकर रस्त्यावर वळवण्याचा निर्णय झाला. त्याच पद्धतीने जे मोठी वाहनं असतील, बसेस असतील, ट्रक्स असतील, डंपर असतील, ही जे वाहने आहेत ते सांग सुभाषनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकपासून ते टाकळी रोड मार्गे तो मिरजेत येण्यासंदर्भात निर्णय झाला. या संदर्भात वाहतूक नियंत्रण शाखेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाली. या संदर्भात काही ठिकाणी बोर्ड लावावं लागणार आहेत, काही ठिकाणी रस्ता डागडुजी करावी लागणार आहे, सगळ्या संदर्भात चर्चा झाली. लवकरच सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी सांगलीकर मळाचा जो रस्ता असेल किंवा त्या ठिकाणी सुभाषनगर चौकामध्ये जो बोर्ड लावण्याचा विषय असेल वाहनधारकांना सूचनासंदर्भात, या संदर्भात चर्चा झाली आहे. या ह्याच्यातून जेणेकरून नागरिकांना या मिरज मालगाव रस्त्यावर येणार, मिरजेत येणाऱ्या नागरिकांना कशा पद्धतीने कमीत कमी त्रास होता येईल या संदर्भात निर्णय आम्ही झालेला आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.